Trap. लेखक Yogesh Shejwalkar.
अरे बाप रे, इथे तर सगळा राडाच झालाय.
संध्याकाळच्या वेळी शेतात दिसणारं दृश्य पाहून भेदरलेली सारा म्हणाली. तिच्या बाबानं म्हणजे रेनं मोठ्या मेहनतीनं पिकवलेल्या कोबींपैकी निम्मे कोबी कोणीतरी फस्त केले होते.
आज सकाळी जेव्हा मॅडी शेतात आला होता तेव्हा तर सगळे कोबी व्यवस्थित होते. मग दिवसभरात इतकं सगळं पीक फस्त केलं कोणी? शेताला असलेलं तारेचं कंपाऊंडही कोणी तोडलेलं दिसत नाहीये. मग शेतात शिरलाय तरी कोण?
सारा हे सगळं स्वतःशीच बोलत होती आणि प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करत होती. अचानक तिला शेतातल्या मागच्या भागात काहीतरी हालचाल जाणवली.
हा,
तेव्हा नेमकं कोण कोबी फस्त करतंय हे बघण्यासाठी हातात एक काठी घेऊन दबक्या पावलानं सारा शेतात शिरली. असं एकट्यानं शेतात जाताना तिला भयंकर भीती वाटत होती, पण तिचा नाईलाज होता. मॅडी घरी होता आणि आई बाबा म्हणजे रे आणि मिला ड्वार्फ टाउनजवळ असणाऱ्या एका छोट्या गावात आठवडाभर काही कामासाठी गेले होते. आई बाबा घरात नसल्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी शेतातल्या पिकाला पाणी देण्याची जबाबदारी सारा आणि मॅडीवर येऊन पडली होती. मॅडी शेतात सकाळी पाणी देण्यासाठी यायचा तर सारा संध्याकाळच्या वेळी यायची. शेतातल्या बऱ्याच मोठ्या भागात यावेळी रेनं कोबीचं पीक घेतलं होतं.
पुढच्या आठवड्यात बाबा हे कोबी विकण्यासाठी घेऊन जाणार आहे. आता त्यातले निम्मे कोबी संपले असं त्याला सांगितलं तर तो किती वैतागेल.
कोबीचोर कोण आहे हे शोधण्यासाठी जात असताना असे अनेक विचार साराच्या मनात येत होते. शेताच्या मागच्या भागात दोन मोठी झाडं होती. तिथं कोणीतरी आहे हे साराला जाणवलं. कोणताही आवाज होणार नाही याची दक्षता घेत सारा निघाली. संध्याकाळची वेळ असल्यामुळे त्या दोन्ही झाडांखाली तसा अंधार होता. त्या अंधारात हलणारी आकृती साराला दिसत होती. कोबींचा मोठा ढीगही दिसत होता. त्यातले कोबी पटापट संपत होते, पण ते कोबी कोण खातंय ते फक्त समजत नव्हतं.
हा जो कोणी कोबी
Sample complete. Ready to continue?